बुलेटिनच्या सुरुवातीला पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे अजित पवारांकडून पुण्यात भिडेवाड्याची पाहणी करण्यात आली आहे. लवकरच भिडेवाड्याची पुनर्बांधणी होणार आहे. अधिकाऱ्यांसह अजित पवारांकडून ही पाहणी झाल्याची माहिती समोर येते. पाहणीआधी अजित पवारांकडून दगडूशेठ हलवाई गणपतीची आरती सुद्धा करण्यात आली आहे. पुण्यामधून ही अपडेट येते ती म्हणजे अजित पवारांकडून भिडेवाड्याची पाहणी करण्यात आली आहे. लवकरच भिडेवाड्याची पुनर्बांधणी होणार आहे, त्याच पार्श्वभूमीवरती ही पाहणी झाली आहे. यावेळेस काही स्थानिक अधिकारी आणि स्थानिक प्रशासन सुद्धा पवारांबरोबर उपस्थित असल्याचं समजतंय. पाहणीआधी अजित पवारांकडून गणपतीची आरती सुद्धा करण्यात आली आहे. आपण ही दृश्य पाहतोय, भिडेवाड्याची पाहणी करताना अजित पवार आणि त्यानंतर दगडूशेठ हलवाई गणपतीची आरती करतानाची ही दृश्य. तर पाहणीआधी अजित पवारांनी दगडूशेठ हलवाई गणपतीची आरती केली आहे आणि त्यानंतर भिडेवाड्याची पाहणी केली आहे.
मला अजूनही एका ठिकाणी जायचंय वाड्यावर, फुलेवाड्यावर. आता तिकडं मी निघालोय, ते दोन्ही गोष्टी बघून नंतर मी मिटिंग घेणार आहे आणि त्या मिटिंगमध्ये ही कामं कशी गतीनं सुरू होतील, कारण आता ह्याला इतके वर्ष लागलीत, त्याच्यामध्ये साहजिकच इथल्या दुकानदारांनी कोर्ट मॅटर झाली, इथल्या बाकीच्या लोकांचं काही मत होतं, त्याला वेगवेगळे निकाल लागत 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 शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर गेली. राष्ट्रीय दर्जाचं स्मारक आपण इथं करतोय. ज्यावेळेस सावित्रीबाई फुलेंनी शाळा सुरू केली होती म्हणून त्या जागेला अनन्यसाधारण महत्व आहे.
तर अधिकाऱ्यांसह अजित पवारांकडून पाहणी करण्यात येते आहे. याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांच्याकडून. तुषार, अजित पवारांकडून पुण्यातील भिडेवाड्याची पाहणी करण्यात येते आहे, काय सध्याची अपडेट आहे?
नक्कीच गार्गे, आपण जर पाहिलं तर आज पुन्हा एकदा अजित पवार हे सकाळी पहाटेच या ठिकाणावरती येताना पाहायला मिळाले. पुण्यातील अनेक कार्यक्रमांना खरं तर आज अजित पवार भेटी देणार देणार आहेत.
बर
विशेष करून यामध्ये जर आपण पाहिलं तर पावणे सहा वाजता अजित पवार या ठिकाणी आले. त्यानंतरून त्यांनी दगडूशेठ दगडूशेठची आरती केली आणि त्यानंतर या भिडेवाड्याला त्यांनी भेट दिली.
हम्म
भिडेवाड्याचे सर्व कामाची पाहणी खरं तर केली आणि आयुक्तांनाही खरं तर त्यांनी विविध सूचना केलेल्या आहेत.
हम्म
यानंतर ते समताभूमी या ठिकाणी जाणार आहेत. त्यानंतर त्यांचे विविध कार्यक्रम आहे आणि त्यानंतरून पुण्यामध्ये पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली खरं तर बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये विविध विकास कामांचा आढावाही अजित पवार घेताना एकंदरीत गार्गे पाहायला मिळणार आहे.
हम्म बर बर नक्कीच तुषार, आपण अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.